शनिवार दिनांक तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी प्राध्यापक संजय यादव यांचे आकस्मिक निधन झाले. यावेळी त्यांना श्रद्धांजली वाहताना भिलवडी व परिसरामध्ये सन्मान शिक्षण संस्थेचे छोटेसे रोपटे लावून त्याची शिक्षणरूपी छाया देणारा सन्मान शिक्षण संस्थेचा आधारवड हरपला अशा प्रतिक्रिया जनमानसातून उमटू लागल्या. सुखवाडी तालुका पलूस येथील सन्मान शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक संजय सुब्राव यादव वयवर्ष एकोणसाठ यांचे हृदयविकाराच्या धक्क्याने निधन झाले. ते महाराष्ट्र शिक्षण संस्था महामंडळ सांगली जिल्ह्याचे कोषाध्यक्ष, जायंट्स ग्रुप भिलवडीचे संचालक, संजय गांधी निराधार योजना पलूस तालुक्याचे संचालक, नव्याने सुरू होत असलेल्या Sanman multistate cooperative milk producer and processors limited Sukhwadi भिलवडीचे संस्थापक होते. विद्यामंदिर ज्युनियर कॉलेज इस्लामपूर येथील व्यावसायिक शिक्षण विभागातून सेवानिवृत्त झाले होते. सामाजिक, शैक्षणिक, सहकार क्षेत्रात आपल्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाने वेगळा ठसा निर्माण केला. सुखवाडी गावचे पहिले सरपंच व सामाजिक कार्यकर्ते सुबराव बापू यादव यांचे ते चिरंजीव. प्रारंभी सन्मान सोशल ग्रुप, सन्मान पतसंस्थेच्या माध्यमातून त्यांची सामाजिक व सहकार क्षेत्रात एंट्री झाली. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षणाच्या संधी उपलब्ध व्हाव्यात या दूरदृष्टीने त्यांनी सन्मान शिक्षण संस्थेची स्थापना केली. चारित्र्य, संस्कार, ज्ञान मिळू जगती सन्मान या ध्येयाने प्रेरित झालेल्या सन्मान शिक्षण संस्थेने अल्पावधीतच गरुड भरारी घेतली. माळवाडी येथे सुब्राव बापू यादव बालशिक्षण मंदिर, आदर्श बालक मंदिर प्राथमिक शाळा, सन्मान पब्लिक स्कूल, प्राध्यापक Sanjay Yadav international junior college of science, Sanman career academy, सैनिक पॅटर्न निवासी शाळा, नागठाणे येथे आदर्श प्राथमिक शाळा, वसगडे येथे संत ज्ञानेश्वर विद्यालय, पलूस येथे श्रीमंत लालासाहेब विद्यालय, नांद्रे येथे या विद्यालयाची निर्मिती केली. शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास हेच ध्येय ठेवून दर्जेदार शिक्षणाची सोय उपलब्ध करून दिली. त्यांच्या निधनाने शिक्षण क्षेत्रावर शोककळा पसरली आहे. त्यांचे पार्थिव माळवाडी येथील सन्मान शिक्षण संकुलात आणण्यात आले. उद्योगपती गिरीश चितळे, सांगली जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षणाधिकारी मोहनराव गायकवाड, शरद जाधव, क्रांती कारखान्याचे तज्ज्ञ संचालक महावीर चौगुले, रमेश पाटील, भिलवडी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष सुबोध वाळवेकर, पत्रकार प्रदीप माने, शरद जाधव आदींसह सन्मान परिवारातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक, नागरिकांनी अंत्यदर्शन घेत त्यांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी श्रद्धांजली वाहताना विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासह उपस्थित नागरिकांना अश्रू अनावर झाले. सरांविषयी आपले श्रद्धांजलीपर मनोगत व्यक्त करताना शरद जाधव यांना आपला हुंदका आवरता आला नाही. संजय यादव आपल्यामध्ये राहिले नाहीत यावर लोकांचा विश्वास बसत नव्हता, परंतु नियतीपुढे कुणाचे चालत नाही. सहजपणे जनमानसात रुळणाऱ्या व सन्मान शिक्षण संस्थेला एका विशिष्ट उंचीवर नेऊन ठेवणाऱ्या संस्थेच्या या खंबीर आधारवडाचे हृदयविकाराच्या धक्क्याने निधन झाले.
त्यांच्या पश्चात चार भावंडे, पत्नी, दोन मुले असा परिवार आहे. रक्षा विसर्जन विधी सोमवार दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता सुखवाडी येथे होणार आहे.
मध्ये आपल्याला काय करता येईल, मी काय करतोय, आणखी काय करू, अशाबद्दल त्यांची चर्चा असायची. म्हणजे अगदी पंचवीस वर्षापूर्वी हे रोपटं त्यांनी लावलं आणि आज अनेक विद्यार्थी, अनेक शिक्षक यांना रोजगार निर्मिती असेल याचं एक पवित्र कार्य त्यांच्या हातून घडलं होतं. या ठिकाणी शाळा निर्माण होईल आणि असं एका त्याचा वटवृक्षामध्ये रूपांतर होईल असं कुणालाच वाटलं नव्हतं. कारण एका सामान्य कुटुंबात आलेली व्यक्ती इस्लामपूरला एका संस्थेत नोकरी करून हे सगळा व्याप सांभाळायचा आणि पंचक्रोशीमध्ये ज्या ज्या ठिकाणी दिग्गजांच्या संस्था आहेत किंवा अन्य काही गोष्टी आहेत त्या ठिकाणी शिक्षणामध्ये काम करणं ही सोपी गोष्ट नव्हती. पण त्या सगळ्या खडतर परिस्थितीवरती मार्ग काढत काढत येणाऱ्या अडचणींचा सामना करत सरांनी एक शिक्षण संस्थेचं जाळंच या ठिकाणी निर्माण केलं आणि या दिवशी ते आपल्यासोबत नाही आहेत आणि त्यामुळे निश्चितपणे इथं असलेले सगळे विद्यार्थी असतील, त्यांचा स्टाफ असेल, सगळे त्यांच्यावर प्रेम करणारे जे मित्रमंडळी आहेत त्यांना ती खंत जागून लागून राहिलेली आहे. आणि त्यांच्या कामातनं त्यांनी शिक्षण क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रामध्ये चांगलं भरीव असं काम केलं आणि निश्चितपणे ही पोकळी जी आहे अगदी संस्थाचालकांच्या ह्याच्यामध्ये सुद्धा मी काम करत असताना त्यांचा संपर्क येत असायचा. हे कामाच्या बाबतीमध्ये अत्यंत आग्रही, म्हणजे एखादी गोष्ट नियमात बसणारी असेल तर त्यासाठी ते नेहमी आग्रही असायचे आणि तितकंच सौम्यपणे मृदूपणे सांगून ते काम करून घेण्याचा त्यांचा हातखंडा होता. आणि त्यामुळं संस्थाचालक असू देत, संघटना असू देत, शिक्षण संस्था असू देत किंवा या ग्रा परिसरातले सगळे विद्यार्थी ग्रामस्थ असू देत, यांना ते आपण सगळे मुकलो आहे असं नक्कीच आहे आणि त्यांची उणीव सर नक्कीच भरून काढता येणार नाही. त्यामुळं अधिक न बोलता सर, तुमच्या ज्या काही अपेक्षा आहेत त्याच्यामध्ये आम्हाला जे काही योगदान देता येईल शिक्षण विभाग म्हणून त्याच्यामध्ये आम्ही निश्चितपणे संस्थेला सहकार्य आजपर्यंत जे केलेलं आहे तसं यापुढेही करत राहू. हीच खऱ्या अर्थानं त्यांना आदरांजली राहील आणि त्या त्यांना आमच्या सांगली जिल्हा परिषदेच्या वतीनं, अखिल महाराष्ट्र शिक्षण सेवा राजपत्रित अधिकारी महासंघाच्या वतीनं आणि माझ्या कुटुंबियांच्या वतीनं मी त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो.
ह्याच्यात तर तरीसुद्धा ही अतिशय दुःखद घटना एक मनाला चाट लावून जाणारी आहे. आणि सन्मान शिक्षण संस्थेनी आम्ही त्यांच्या पाठीशी सगळे आहोत की ही संस्था त्यांच्या मनातली, त्यांच्या विचारातली संस्था उभी राहावं, पुढं राहावं, याच्यासाठी सर्वजण आपण ही प्रयत्न करूया, हीच त्यांच्या दृष्टीने माझ्या मते आदरांजली असेल.
मुलांच्या व्यक्तिमत्वामध्ये विविध पैलू पाडण्यासाठी खूप कष्ट घेतले. प्रत्येक वेळी मुलांना नवीन काय देता येईल यासाठी त्यांची धडपड नेहमीच असायची. आम्हाला जायंट्स ग्रुपच्या माध्यमातून सुद्धा सेवाभावी वृत्तीने नेहमीच सहकार्य सरांचं असायचं. असं अचानक जाणं सरांचं चटका लावणार आहे. सरांच्या मुखात्म्यास चिरशांती मिळो एवढीच मी प्रार्थना.
प्राध्यापक संजय यादव सर यांचं आज आकस्मिक असं निधन झालं. पंचवीस वर्षापूर्वी चारित्र्य संस्कार ज्ञान मिळवू जगती सन्मान हे ध्येय बाळगून त्यांनी या ठिकाणी माळवाडी गावामध्ये संस्थेचं एक रोपटं रोवलं. आज पाच अनुदानित शाळा, एक हायस्कूल, एक महाराष्ट्रभर पोचलेली निवासी शाळा, माझ्यासारख्या कित्येक या या परिसरातील म्हणजे तरुण शिक्षकांना सरांनी अगदी वेचून काढून या ठिकाणी आणलं आणि त्यांना पायावरती उभं राहिलं. आणि गेल्या वीस वर्षात संस्थेचा नावलौकिक अगदी जिल्हाभर आहे, राज्यभर आहे. सन्मान सोशल ग्रुप, सन्मान फाउंडेशन, सन्मान पतसंस्था यांच्या माध्यमातून सर्व वेगवेगळ्या कामामध्ये कार्यरत असायचे. त्याचबरोबर नुकतेच आमच्या जायंट्स ग्रुपचे संचालक म्हणून देखील गेली दोन वर्षे यादव सर या ठिकाणी कार्यरत आहेत. त्याचबरोबर शिक्षण संस्था महामंडळाच्या सांगली जिल्हा विभागाचे सर कोषाध्यक्ष म्हणून सुद्धा काम पाहत आहेत. तर या माणसानं आयुष्यभर फक्त दगदग आणि रखरख फक्त शिक्षण संस्था चालवण्यासाठी केली. एक मेला सर मागच्या एक मेला रिटायर झाले दोन हजार तेवीसला आणि इथंच आम्ही सगळे स्टाफ, जुना सरांचा घोटाळा, मित्रमंडळी, आम्ही सगळे शिक्षक या ठिकाणी जमलो होतो. तर आता म्हणजे आज इथून पुढं मला असं सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं आयुष्य जगायचं आहे. कारण या माणसाच्या नावाची कर्ज होती ती फक्त शाळा आणि संस्था उभारण्यासाठी. रमेश दादा सुरुवातीपासून आहेत, प्रदीप माने साहेब आहेत आणि खरं तर आता सुखाचे दिवस कुठंतरी आजचे दिन यायला लागले होते त्यांच्या जीवनामध्ये. शाळा सगळ्या डेव्हलप झाल्या होत्या, अनुदानित झाल्या होत्या आणि नियतीनं हा घाला घातला की आकस्मिक आज परमेश्वर त्यांना घेऊन गेला. खरं तर जो आवडो आवडतो सर्वांना तोच आवडे देवाला असं म्हणतात. कारण सगळं स्थिर स्थावर झाल्यानंतर आज ही व्यक्ती सुख उपभोगण्यासाठी या ठिकाणी नाही. खरं तर या स्टेजवरती किंवा या प्रत्येक मातीच्या कणाकणात एक प्रेरणा आहे, स्फूर्ती आहे. संजय यादव सर पहिल्यापासून संघर्ष करीत राहिले, परिस्थितीशी दोन हात करत राहिले. या व्यक्तिमत्वामधला संयम, सहनशील वृत्ती आणि किती जरी संकट आलं तर संकटाला पाठ कधी त्यांनी दावली नाही. अगदी चिवटपणे त्या काळावरती पावलं टाकून ते उभे राहिले. अगदी सर्वसामान्य माणूस आज शिक्षण क्षेत्रात एवढं करू शकतो. या स्टेजवरती बरेच कार्यक्रम झाले, मोठमोठे वक्ते आले, नेते मंडळी आले, उद्योजक आले, सगळे येऊन गेले या ठिकाणी. पण यावेळी बोलताना त्यावेळेचा जो आनंद होता तो आज तुमच्या आमच्या सगळ्यांच्यामध्ये नाही. कारण या मंदिरातला या मंदिरातला पांडुरंग आज आपल्याला सोडून गेलेला आहे आणि परमेश्वर चरणी यादव सरांच्या पवित्र आत्म्यास शांती लाभो अशी मी सर्वांच्या स्टाफ, बंधू भगिनी आणि विद्यार्थ्यांच्या वतीनं श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो.
KRANTI SURYA NEWS. KRANTI SURYA NEWS. संपादक संपादक शशिकांत शशिकांत कांबळे. सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.
बेल आयकॉनवर. आणि लाईक करायला.